नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, memane krushidip या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, memane krushidip या आमच्या युट्यूब चॅनलवर मी रोज गुलाब गड्डीचे आणि गुलाब तुकड्याचे बाजारभाव हे रोजच्या रोज दाखवत असतो. काही शेतकऱ्यांनी फोन करते, काही शेतकऱ्यांनी एस एम एस केलते की बाबा गणपती असेल, दसरा असेल किंवा दिवाळीमध्ये जे गुलाबाचे बाजारभाव आहेत ते बाजारभाव कसे राहतील किंवा गणपतीमध्ये जे बाजारभावाची रेंज म्हणतो आपण, गुलाब गड्डीची असेल किंवा तुकड्याची रेंज असेल, तर जे बाजारभाव आहेत गणपतीमध्ये हे गुलाबा गुलाब गड्डीचे बाजारभाव किंवा तुकड्याचे बाजारभाव कसे राहणार या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, चालू मध्ये तुम्ही पाहिलं तर गुलाबाचे जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव जास्त तेजीत नाही आणि जास्त मंदीत नाहीत. अगदी माग पंधरा दिवसात तुम्ही आढावा घेतला तर गुलाबाचे बाजारभाव दहा रुपये पंधरा रुपयाच्या घरामध्ये गुलाब गड्डीचे बाजारभाव होते बोर्डेकचे, आणि तुकड्याचे बाजारभाव साठ रुपये ते ऐंशी रुपये गुलाब तुकडा मार्केटमध्ये होता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं तर मार्केटमध्ये शेवटी मागणी आणि पुरवठ्यावर जे गुलाबाचे बाजारभाव हे बाजारभाव ठरत असतात. मार्केटमध्ये मागणी कसा आहे त्या तुलनेमध्ये पुरवठा कसा आहे या हिशोबाने मार्केटमध्ये बाजारभाव बाजारभाव शेतकरी मित्रांनो ठरत असतात. बऱ्याच शेतकऱ्यांनी फोन केलते, काही शेतकरी व्हॉट्सअपला एस एम एस करतायत, काही शेतकरी <clears throat> comment करतायत व्हिडिओमध्ये की बाबा गुलाबच्या दराबद्दल एखादा व्हिडिओ बनवा. आणि शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ आजचा व्हिडिओ बनवता आपला तोच उद्देश की बाबा <clears throat> काही शेतकऱ्यांचा माल आता गुलाबाचा तोडणीला आलेला आहे, काही शेतकऱ्यांचा आता चालू मध्ये गुलाब चालू आहे, काही फ्लॅशमध्ये गुलाबामध्ये आणि काही शेतकऱ्यांचा माल हा मार्केटमध्ये गणपतीमध्ये येणार आहे. बाजारभाव पाहिलं तर शेतकरी मित्रांनो, चालू मध्ये गुलाबाचे बाजारभाव आत्ताच वाढाय चालू झालेले आहेत. म्हणजे अजून गणपतीला सहा ते सात दिवस टाइम आहे, आठ दिवस म्हणलं तरी, आणि बाजारभाव आठ दिवस अगोदरच थोडीशे जो ग्राफ आहे हा ग्राफ वर चालायला लागलेला आहे, म्हणजे वाढीचा. त्यामुळं नक्कीच गणपतीमध्ये गुलाबाचे दर गुलाबाचे दर शेतकरी मित्रांनो चांगले तेजीत राहण्याची शक्यता आहे. गुलाबगड्डीचे दर जर म्हटलं तर अगदी तीस रुपयापासून पन्नास रुपयापर्यंत गुलाबगड्डीचे दर राहण्याची शक्यता आहे. आणि गुलाब तुकडा म्हटलं तर अगदी दीडशे प्लस दीडशे रुपयाच्या पुढेच गुलाबाचे तुकडे हे गणपतीमध्ये विकले जाणार आहेत. कारण का बऱ्याच शेतकऱ्यांचा पावसामुळे काही शेतकऱ्यांचे गुलाब खराब झालेत, काही गुलाबांना डावणीचा प्रादुर्भाव आहे, काहींना ब्लॅक स्पॉटचा प्रादुर्भाव आहे आणि खालनं जो फुटीचा जोर म्हणतो आपण, म्हणजे लाल शूट आहे, लाल शूट एकदम स्लो निघते. जेवढा जेवढं स्पीड हे जून जुलैमध्ये होतं गुलाबामध्ये, तेवढं स्पीड आता चालू मध्ये नाही ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये. तर शेतकरी मित्रांनो काय होतं की मार्केटमध्ये आपोआप मालाचा तुटवडा जाणवला, मार्केटमध्ये अगदी आवक कमी झाली की मागणी शंभर टक्के वाढणार आहे. आणि गुलाबामध्ये ह्या वर्षी जे गुलाब उत्पादक शेतकरी आहेत त्यांना चांगली गोल्डन अपॉर्च्युनिटी आलेली आहे आणि ते चांगले पैसे गुलाबाचे होणार आहेत, शंभर टक्के चांगले पैसे होणार आहेत. कारण का आता आवक हळूहळू हळूहळू कमी होत जाणार आहे. चार ते पाच दिवसामध्ये अजून गुलाबाची आवक कमी होईल आणि जे दर आहेत दर हळूहळू आता अजून वाढायला चालू होतील. चालू मध्ये तुम्ही पाहिलं दहा रुपयापासून अगदी पंचवीस रुपयापर्यंत गुलाब गड्डीचे दर चालू मध्ये येतात. आता गुलाब तुकड्याचे दर अगदी ऐंशी रुपयापासून एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस रुपयापर्यंत गुलाब तुकड्याचे दर हे मार्केटमध्ये क्वालिटीनुसार आहेत. आणि जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव गणपतीमध्ये तर तेजीत राहणारच आहे. पण बरेच शेतकरी विचारतात की बाबा दसऱ्यामध्ये किंवा दिवाळीमध्ये बाजारभाव कशी राहतील गुलाब गड्डीची किंवा तुकड्याची. पण शेतकरी मित्रांनो काय होणार आहे की गणपतीमध्ये पाऊस किती पडतोय त्याच्यावरचे बाजारभाव आहेत, दसऱ्याचे बाजारभाव असेल किंवा दिवाळीचे बाजारभाव ठरणार. कारण का गणपतीमध्ये भरपूर पाऊस पडला, बऱ्याच भागांमध्ये डावणी मिल्ड्यूचा प्रादुर्भाव, ब्लॅक स्पॉटचा प्रादुर्भाव, काही भागामध्ये प्लॉटचे प्लॉट पाण्यामध्ये जात आहे, त्यामुळं एक दोन महिने प्लॉट हे रिवर्स येत असतात. अशा वेळी मार्केटमध्ये एकदा तुटवडा निर्माण झाला की तुमचे बाजारभाव शंभर टक्के त्यामध्ये वाढत असतात. शेतकरी मित्रांनो तुमच्याकडे जर आता गुलाबाचे प्लॉट चांगल्या स्थितीमध्ये असतील, काही मध्ये अजून कळीमध्ये प्लॉट आहेत, काही उमलण्याच्या अवस्थेमध्ये आहेत, काहींच्या आता चालूमध्ये गुलाब गड्ड्या चालू आहेत, तुम्ही प्लॉटमध्ये जर व्यवस्थित व्यवस्थापन करा. बरेच व्हिडिओ मी ब्लॅक स्पॉटवर बनवले आहेत, डावणी मिल्डीवर, पावसाळ्यामध्ये डावणी मिल्डीचं व्यवस्थापन कसं करायचं, पावसाळ्यामध्ये ब्लॅक स्पॉटचं व्यवस्थापन कसं करायचं, संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनल उपलब्ध आहे. memane krushidip आमच्या युट्यूब चॅनलवर गुलाब लागवडीपासून अगदी पार रोगकीड व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन अगदी त्याला कसं करायचं संपूर्ण मार्गदर्शन आमच्या चॅनल उपलब्ध आहे. तुम्ही चॅनल जाऊन व्हिडिओ पाहू शकता आणि जे मार्गदर्शन आहे मार्गदर्शन तुम्ही घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो गुलाबामध्ये जर तुम्ही पाहिलं तर एक एक महिना आड म्हणजे ह्या महिन्यामध्ये तुमचा थोडासा माल सापडला, पुढच्या महिन्यामध्ये माल सापडत असतो. म्हणजे जो कंटिन्यू फ्लॅश हा पस्तीस चाळीस दिवसामध्ये जे जो माल आहे हा कमी जास्त होत असतो. आणि ज्या शेतकऱ्यांचा आता गणपतीमध्ये माल विक्रीसाठी येईल त्यांचे हमखास ह्या गणपतीमध्ये चांगले पैसे होणार आहेत आणि गुलाब उत्पादक उत्पादक शेतकऱ्यांसाठी चांगली खुशखबर या व्हिडिओच्या माध्यमातून मी घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटमध्ये तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, झेंडू सर्व वीस ते पंचवीस प्रकारच्या फुलांचे बाजार रोजच्या रोज आपल्या चॅनलवर दाखवत असतो आणि शेतकऱ्यांना घर बसल्या एका क्लिकवरती हे बाजारभाव पाहावयास मिळत आहेत. शेतकरी मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केले नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.